दिनांक 29 ऑक्टोबर 2023 रोजी फिर्यादी या त्यांच्या शेतात कांद्याच्या पिकात गवत काढण्यासाठी गेल्या असता आरोपी लक्ष्मण दत्तात्रय गवळी यानं फिर्यादी या शेतात एकट्या असल्याचा गैरफायदा घेऊन कांद्यात खूप गवत झालं आहे असं म्हणून त्यांच्या उजव्या हाताला पकडून चल जाऊ तिकडं असं म्हणून त्यांच्या मनास लज्जा वाटेल असं कृत्य केलं म्हणून सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्याचा तपास तत्कालीन पोलीस उपनिरीक्षक नागाबाई गंपले यांनी करून आरोपी विरुद्ध दोषारोपपत्र न्यायालयात सादर केलं होतं. या खटल्याची सुनावणी 22 डिसेंबर 2025 रोजी प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी ऐश्वर्या जाधव यांच्या न्यायालयात झाली. सुनावणी दरम्यान न्यायालयानं आरोपी लक्ष्मण दत्तात्रय गवळी याला दोषी धरून आरोपी लक्ष्मण दत्तात्रय गवळी, राहणार कौठाळी, तालुका उत्तर सोलापूर याला दोषी ठरवून त्याला 6 महिने तुरुंगवास, 5000 रुपये दंडाची रक्कम आणि गुन्ह्यातील पीडितेला 3000 रुपये नुकसान भरपाई देण्याची शिक्षा ठोठावली. या खटल्यात सरकार पक्षातर्फे एकूण 8 साक्षीदार तपासण्यात आले. त्यामध्ये मूळ फिर्यादी, पंच साक्षीदार आणि गुन्ह्याचे तपासिक अंमलदार यांची साक्ष महत्त्वाची ठरली. या खटल्यात सहाय्यक सरकारी अभियोक्ता ॲडव्होकेट अमोक सिद्ध कोरे, मूळ फिर्यादीतर्फे भडकुंबे वकील यांनी काम पाहिलं. गुन्ह्याची दोषसिद्धी होण्यासाठी उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत देवळेकर, सोलापूर तालुका पोलीस ठाण्याचे तत्कालीन पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे यांनी मार्गदर्शन केलं. कोर्ट पैरवी म्हणून सोलापूर तालुका पोलीस ठाण्याचे police head constable Suresh Rathod यांनी कामकाज बघितलं.